नांदेड शहरात गोळीबार गोळीबारात दोन जण जखमी जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू गोळीबाराने नांदेड शहर हादरले नांदेड शहरात सकाळी गोळीबाराची घटना घडली आहे या गोळीबारात दोन जण जखमी झाले आहेत नांदेड शहरातील गुरुद्वारा परिसरात ही घटना घडली आहे एका खून प्रकरणातील आरोपी जानेवारी बावीस पासून पॅरोलवर जेलमधून बाहेर आला होता त्याच्यावर आणि त्याच्यासोबत सोबत असलेल्या त्याच्या मित्रावर गोळीबार करण्यात आला या दरम्यान दोघांनाही गोळी लागून जखमी झाले जखमींना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे गोळीबार नेमका कशामुळे झाला किती आरोपी होते हे मात्र अद्याप स्पष्ट झाले नसून लवकरच या घटनेचा तपास केला जाईल असे जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी यावेळी पत्रकाराशी बोलताना सांगितले आहे ते खूप इनिशियल इन्फॉर्मेशन आहे सध्या हा जवळपास दहा वाजेसमोर एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे ग जे गेट नंबर सिक्स जवळ जे सिक्स कॉलनी आहे त्यामध्ये घरी एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे आणि हा फायरिंग मोटिव काय आहे किती लोक इन्व्हॉल्व होता ते आता थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथम दृष्ट्या दिसतो फायरिंग राऊंडची संख्या म्हणू शकणार नाही त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम बो बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सचे सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे पण शूटर एकच होता असा प्रथम दृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपासमध्ये जखमी दोन आहे दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून त्याची पार्श्वभूमी असा आहे की ते परोलवर होता कन्विक्टेड आरोपी होता तो आरोपी किती होते ते आत्ता कसं सांगू शकणार नाही खूप इनिशियल स्टेजवर आहे किती लोक इन्व्हॉल्व आहे फायरर किती होता हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार चर्चाचे आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही हा एरियामध्ये मोटिव काय आहे पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो कोणाकोणाचा इन्वॉल्वमेंट होऊ शकतो स पुढे तपासमध्ये समोर येईल